पप्पा, आपली पतंग किती उंच उडतीये ना?
हा मग केवढी उंच गेली बघ आणि एवढी चांगली उडतीये कारण की तिची डोर माझ्या हातात आहे.
पप्पा, मला पण असं पतंगासारखं उंच उडायचंय, पण तुमच्या बंधनामुळे मी असं उंच उडू शकत नाहीये.
बघितलंस, त्या पतंगीसारखं तुझं आयुष्य आहे. जोपर्यंत तिची दोरी माझ्या हातात होती तोपर्यंत ती चांगली लवत होती, चांगली उडत होती, सेफ होती. आणि ज्या वेळेस मी ती पतंगाची दोरी कापली त्यावेळेस बघ ती हवेमध्ये दिशाहीन इकडे तिकडे फिरतीये आणि काही वेळाने ती जमिनीवर येईल आणि जमिनीवर आल्यावरती ती मुलं बघ त्या पतंगीचे कसे हाल करतायत, चारी बाजूने तिला ओढताड करून फाडतायत. आणि हे तुझ्यासोबत मला करू द्यायचं नाही. त्यामुळं आई वडिलांचं बंधन हे खूप गरजेचं आहे.
पप्पा, तुमचं बरोबर आहे. आजपर्यंत मला वाटायचं तुमचे बंधनं माझ्या यशाचे आड येतात, पण मला आज कळालं तुमच्या बंधनांमुळे मी सुरक्षित आहे.
तर मित्रांनो, आई वडिलांची बंधनं ही मुलांना बराच वेळेस ओझं वाटतात किंवा त्रासदायक वाटतात, पण त्याच्या मागे असलेला हेतू हा नेहमी चांगलाच असतो आणि हे वेळ गेल्यानंतर मुलांना कळतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.